नमस्कार सर्वांना, मी आज तुम्हाला आंब्याच्या पोळीची रेसिपी शेअर करत आहे. मी अगोदर व्हिडिओ टाकलेला आहे आंब्याच्या शिऱ्याचा, तोच व्हिडिओ तुम्हाला समजण्यासाठी पुन्हा यामध्ये टाकत आहे. आंब्याचा शिरा करून घेतला होता, तसंच हे मिश्रण पण करून घ्यायचं आहे. फक्त यामध्ये सुकामेवा मी घातलेला आहे, तो यामध्ये घालायचा नाही, यामुळे पोळी फुटते. तर अर्धी वाटी तूप व एक वाटी रवा घालून मी छान भाजून घेतला होता. हा सुकामेवा यामध्ये तुम्ही स्किप करू शकता, म्हणजे स्किप करायचाच आहे, कारण यामुळे पोळी फुटते. यामध्ये छान रवा भाजला की आंब्याचा रस घालून हे मिश्रण मिक्स करून घेतलं की हे मिश्रण घट्ट होते. नंतर यामध्ये दूध घालून घ्यायचं. दूध घालून छान परतून घ्यायचं. छान मिक्स झालं की नंतर साखर घालून घ्यायची. आपण शिऱ्यासाठी कमी साखर साखर वापरलेली होती, तर पोळीसाठी तुम्ही थोडीशी जास्त साखर वापरायची, कारण आपण पोळी ही कमी साखर घातली की चवीला कमी गोड लागते. ज्यांना कुणाला कमी गोड आवडत असेल त्यांनी अर्धी वाटी घातली तरीही चालेल. यामधले सुकामेवे काढून घ्यायचे व माझा शिरा थोडा कमी गोड झालता म्हणून मी पुन्हा थोडीशी साखर घालून याला छान परतून घेतलं. साखर चांगली मिक्स होऊ दिली. साखर मिक्स झाली की हे मिश्रण थंड करायला ठेवून दिलं. आता आपण यासाठी पोळीला लागणारं कणिक मळून घेऊ. दोन वाट्या गव्हाचं पीठ, चवीपुरतं मीठ व कलर येण्यासाठी यामध्ये हळद घातली आहे. आपण जसं पुरणपोळीसाठी कणिक मळतो तसंच मऊसूत कणिक मळून घ्यायचं. कणिक मळून झाले. आता आपण जे मिश्रण थंड करायला ठेवलं होतं, थंड झाले, त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊ.
तुम्हाला हव्या तेवढ्या पोळ्याचे गोळे बनवून घ्यायचे. पोळीसाठी लाग लावण्यासाठी तूप घेतलं आहे मी. आता कणकेचा गोळा जेवढा आहे तेवढाच तो गोळा घ्यायचा व छान लाटी करून लाटून घ्यायची पोळी. रवा हा सॉफ्ट असल्यामुळे पोळी फुटणार नाही. कधी कधी आपलं पुरण वाटण्यामध्ये थोडंसं जाडसर झालं की पोळी फुटते, पण रव्याचं असं नाही आहे. रवा हा शिजला की मऊ होतो, त्यामुळे पोळी फुटते फुटणार नाही. पोळ्या छान दोन्ही साईडने तूप लावून भाजून घ्यायच्या. तुपामुळे आणखीन चव छान लागते. सगळ्या पोळ्या लाटून भाजून घ्यायच्या. आपण जशी पुरणपोळी बनवतो अगदी तसंच तयार आहेत आपल्या आंब्याच्या पोळ्या. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, चवीला पण खूप छान लागतात. ह्या पोळ्या तुम्ही तुपासोबत खाऊ शकता किंवा दुधासोबतही खाऊ शकता. अशा खाल्ल्या तरीही खूप छान लागतात. नक्की ट्राय करा.